रस्ते, ड्रेनेज पाणी अशा विकास कामांसाठी प्रभाग क्रमांक अकरामध्ये बारा कोटी रुपयांची कामे मंजूर करण्यात आली आहे. यातील नऊ कोटी रुपयांची कामे सध्या सुरू आहेत. भविष्यातही प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी भरघोस निधी आणण्यात येईल. आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या अभिवचनाने नागरिकांची मने जिंकली. प्रभाग क्रमांक अकरामधील राजीव नगर येथे नागरिकांच्या प्रचंड प्रतिसाद सभा झाली. लिंगायत समाजाचे प्राबल्य असलेल्या भागात झालेल्या या सभेतून आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी परिसरातील नागरिकांची मने जिंकली. या प्रसंगी व्यासपीठावर आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, गुरुशांत धुत्तरगावकर, उमेदवार युवराज सरवदे, शारदाबाई रामपुरे, मीनाक्षी कडगंची, अजय पोन्नम, राजकुमार हंसाटे, प्रकाश म्हणता, गणेश चौरे उपस्थित होते. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी या प्रसंगी कन्नड भाषेत नागरिकांशी संवाद साधला. आमदार देवेंद्र कोठे यांनी प्रभाग क्रमांक अकरा सह शहर मध्य मतदारसंघात मोठा विकास केला. सोलापूर शहरात विमानसेवा, I T park, समांतर जलवाहिनी, समतोल पाणीपुरवठ्यासाठी आठशे ब्याण्णव कोटी रुपयांच्या योजनेला मंजुरी अशी अनेक विकासकामे झाली आहेत. भविष्यातही अनेक विकासकामे होणार आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक अकरासह सोलापूरकरांनी भाजपाच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावे, असे आवाहन आमदार सचिन कल्याणशेट्टी याप्रसंगी केले. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे शहर मध्य विधानसभा मतदारसंघात एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची निधी मंजूर झाली आहे. यातील कोट्यवधी रुपयांची कामे प्रगतीपथावर आहेत. काँग्रेसच्या तत्कालीन आमदार प्रणिती शिंदे यांना त्यांच्या पंधरा वर्षाच्या कार्यकाळात देखील इतका निधी मिळाला नाही. खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रभाग क्रमांक अकरामध्ये नव्वद लाख रुपयांचा तरी निधी दिला आहे का, असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केला. आपण संघटित झालो तर अंगणातील तुळस आणि देवळातील कळस सुरक्षित राहणार आहे. एमआयएमसारख्या पक्षाला डोक्यावर बसवून घेणे आपल्याला परवडणारं नाही. त्यामुळे मतदारांनी भाजपाच्या चारही उमेदवारांना प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असे आवाहनही आमदार देवेंद्र कोठे यांनी केले.
माता की जय. श्रीराम. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की हर हर. प्रभाग क्रमांक अकराचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री सर्वदे युवराज कोंडिबा, सौ रामपुरे शारदाबाई विजय, सौ कडगंची मीनाक्षी दत्तात्रय, श्री पोन्नम अजय चंद्रकांत यांच्या प्रचारार्थ ज्यांनी मला आमदार म्हणून घडवलं असे सोलापूर जिल्ह्याचे नेते, अक्कलकोट तालुक्याचे भाग्यविधाते व आज प्रभाग क्रमांक अकराच्या उमेदवारांना श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेऊन आलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके लोकप्रिय नेतृत्व आदरणीय सचिनदादा कल्याणशेट्टी, सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, त्याचबरोबर या प्रभागातील भारतीय जनता पार्टीचे सर्व जुने पदाधिकारी श्री सतीश भरमशेट्टी असतील, प्रकाश मंता असतील, गणेशजी चौटे असतील, गंपलेजी असतील आणि ज्यांची प्रतिमा या उमेदवारीवरनं त्यागमूर्ती म्हणून निर्माण झाली असे श्री या प्रभागाचे नगरसेवक राजकुमारजी हंसाटेजी व भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व मतदार बंधू भगिनींनो, इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आमच्या सगळ्या महिला भगिनींनो, आज या ठिकाणी पूजेला आज प्रचाराला येत असताना मनोगतामध्ये अनेकांकडनं सिद्धरामेश्वर महाराजांचा उल्लेख झाला. मतदानाच्या काळात आपल्या ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा आहे आणि त्या यात्रेला आपण मतदानाचं कर्तव्य करावं म्हणून सांगण्यात आलं. परंतु आज गोष्ट दादा आवर्जून सांगावीशी वाटते की कोठे परिवारात दरवर्षी सिद्धरामेश्वरांच्या नंदीकोल म्हणजे जे मानाच्या काठी असतात त्यांची विधिवत पूजा आमच्या परिवारात होत असती आणि आजच्या शुभदिनी आमच्या परिवारामध्ये कोठे परिवारामध्ये ती पूजा संपन्न झाली आणि सिद्धरामेश्वर महाराजांचा आशीर्वाद सुद्धा मी या उमेदवारांना या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. उद्याच्या पंधरा तारखेला आपल्याला मतदानाला सामोरं जायचं आहे, तर मतदान आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना करायचं आहे. आता तुम्हाला वाटेल की भाजपालाच मतदान का करायचं, तर हा प्रभाग क्रमांक अकरा म्हणजे हद्दवाढ भाग असलेला परिसर आहे. अनेक वर्ष या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे आमदार असताना मूलभूत प्रश्न तुम्हाला सोडवले जात नव्हते, रस्ते नव्हते, ड्रेनेज नव्हते, लाईट नव्हती, पाण्याची अडचण मोठ्या प्रमाणात, अनेक गोष्टी त्रासाला जात असताना सुद्धा तुमच्या कधीही अपेक्षा पूर्ण झाल्या नाही. परंतु दोन हजार सतराला ज्यावेळेस भाजपाचं सरकार आलं, आज हे जे स्मार्ट दिवा लागलेला आहे, स्मार्ट दिवा सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लागलेला दिवा आहे. आपण मला कालच्या विधानसभेला इतक्या मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं, आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, मार्गदर्शक सचिन दादा असतील, आपल्या शहर मध्य विधानसभेला एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचा निधी एका वर्षभरात मंजूर झालेला आहे. जितकी निधी काँग्रेसच्या आमदाराला मागच्या दहा पंधरा वर्षात मिळाली नाही तेवढा निधी आपण वर्षभरात आणलेला आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक अकरा साठी राजकुमार हंचाटे सर असतील, मगर मेंबर असतील, अप्पू कडवंचे असतील, भाजपाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी मागणी केली की हा हद्दवाढ भाग आहे, अनेक मोठे रस्ते झालेले नव्हते, पावसात तर प्रचंड वाईट अवस्था होती, म्हणून पहिल्याच ह्याच्यात जवळपास बारा कोटी रुपयाची कामं या प्रभाग अकराला मंजूर केली. आज नऊ कोटी रुपयांची कामं जागेवरती सुरू आहेत. हे केवळ तुम्ही भारतीय जनता पार्टीला विधानसभेला मला मतदान केलं म्हणून आपण हा या ठिकाणी विकास करू शकलो. कधी ना कधी पक्ष माझ्या नेतृत्वाचा, माझ्या उमेदवारीचा विचार करेल. आज इतके लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. मुख्यमंत्री देवाभाऊंनी सांगितलं की पंधराशे रुपये आम्ही तुम्हाला चालू करू. आमदारकीला योजना चालू केली, पैसे खात्यात पाठवले, त्यावेळेस हेच काँग्रेसचे लोक प्रचार करायचे की लाडकी बहीण चालणार नाही, लाडकी बहीण बंद पडेल. परंतु आज वर्ष झालंय लाडक्या बहिणीची योजना चालू आहे. उद्याच्या मकर संक्रांतीच्या आधी दोन महिन्याचे तीन हजार रुपये सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आज भारतीय जनता पार्टीचे आमचे मार्गदर्शक आमदार सचिन दादा आहेत, मी आमदार आहे, पालकमंत्री आहेत. मी सगळ्या बहिणींना सांगेन की आम्ही आम्ही तुम्हाला शब्द देतो की फक्त पंधराशे रुपयावरती आम्ही थांबणार नाही, तर ज्या वेळेस महापालिकेमध्ये भाजपाचे सरकार पुन्हा येईल, या प्रभागातले चारीचे चारी उमेदवार भाजपाचे निवडून येतील, आम्ही मुख्यमंत्री साहेबांना विनंती करू की साहेब आपण पंधराशे रुपयावरची ही योजना एकवीसशे रुपयाची केली पाहिजे आणि आपल्या महिलांचा सन्मान केला पाहिजे. मागच्या दीड दोन महिन्याच्या कालावधी मी पाहायचो, अनेक लोक प्रचार करायचे, स्थानिक उमेदवार हवा, बाहेरचा नको. अहो एका प्रभागामध्ये चाळीस चाळीस पन्नास नगर असतात, प्रत्येक नगरातनं जर उमेदवार द्यायचं म्हणलं तर मग काय चाळीस पन्नास उमेदवार उभा करायचे का? सर तुम्ही काळजी करू नका, तो विरोध तुम्हाला जनतेचा नव्हता, ही जनता तुमच्या पाठीशी आहे. काही कार्यकर्त्यांना स्वतःला उमेदवार व्हायचं होतं, ते काही लोकांना हाताशी धरून अशा पद्धतीचे बातम्या पेरायचे, द्वेष पेरायचे. परंतु मी जबाबदारीने सांगेल, मी आमदार झाल्यानंतर ना या भागासाठी जी काही निधी मागितली आहे ती राजकुमार हंचाटे सरांनी मागितली आहे आणि त्यांच्या शब्दाला मान ठेवून मी एकही रुपया या ठिकाणी कमी पडू दिलेला नाहीये. मगाशी बोलताना प्रशांत कदम सारख्या जुन्या शिवसैनिकांनी सांगितलं की या भागातल्या मंदिरांच्या पत्र्यांची सुद्धा वाईट अवस्था आहे. प्रशांत भैया, कशी होणार व्यवस्था? पंधरा वर्ष जर चुकीचे आमदार ह्या लोकांनी निवडले असतील तर आपला धर्म असाच अडचणीत येत गेला असता, परंतु जनता वेळेत जागी झाली आणि आपल्या धर्माच्या रक्षणासाठी देव, देश, धर्म, राष्ट्र हे डोळ्यासमोर ठेवून तुम्ही भारतीय जनता पार्टीला म्हणजे मला मतदान केलं. यापुढे एकाही देवस्थानला निधी कमी पडू देणार नाही, हा जाहीर शब्द मी तुम्हाला आजच्या माध्यमातून देतो. तुम्ही देवस्थान सांगायचं त्याला दहा लाख लागतात का वीस लाख रुपये लागतात, त्या सभा मंडपाला निधी देण्याची जबाबदारी माझी असेल. रोड, रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाणी हे सगळ्या गोष्टी आपण करूयात, परंतु धर्मरक्षण सुद्धा करण्याची आपली गरज आहे. आज प्रभाग क्रमांक अकरा मध्ये आपण पाहतो की लोकसभेला, विधानसभेला कसे लोक एकत्रित येतात, कसे ते त्यांच्या लोकांना जिंकवायला प्रयत्न करतात. जर आपण भाजपाला मतदान नाही करणार तर मग काय डोक्यावर एम I am बसून घ्यायचंय का?
सांगा, डोक्यावर एमआयएम बसवलेलं तुम्हाला चालणार आहे का? आपण संघटित राहिलो, आपण एक संघपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहिलो तर निश्चितच आपल्या अंगणातली तुळस सुद्धा सुरक्षित राहणार आहे, मंदिराच्या वरचा कळस सुद्धा सुरक्षित राहणार आहे, विकासासोबत लाडक्या बहिणींचा सन्मान सुद्धा होणार आहे. आज सोलापूरची विमानसेवा सुरू झाली, सोलापूरच्या I T पार्कला मंजुरी मुख्यमंत्र्यांनी दिली, इथं सगळे मोठमोठे उद्योग येणार आहेत. तुमच्यापैकी अनेक जण अक्कलकोट रोडच्या एमआयडीसी मध्ये कामाला जाता, कोणी टॉवेल कारखान्यात जात आहे, कोणी गारमेंट मध्ये जात आहे, कोणी चादर कारखान्यात जात आहे. पंधरा वर्ष प्रणिती शिंदेना तिकडचे रस्ते करणे शक्य झाले नाही, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी माझ्या एका वर्षाच्या कारकिर्दीमध्ये छप्पन्न कोटी रुपयाचे रस्ते त्या अक्कलकोट रोडच्या एमआयडीसी ला मंजूर केले आणि पुढच्या एक वर्षाच्या आत त्या ठिकाणी त्या एमआयडीसीतले सगळे सगळे रस्ते पूर्ण होणार आहेत.